Hi friends, welcome back to Chairela's Kitchen. थंडी आली की आपल्याला वेगवेगळ्या पौष्टिक लाडूची आठवण होतेच. तसेच आपण आज बघणार आहोत बनवायला सोपा पण हाताखालचा नसल्याने अचूक अशा प्रमाणात dinkache Ladoo. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला स्टार्ट करूया. dinkache Ladoo बनवण्यासाठी आपल्याला इकडे तूप घ्यायचं आहे. मी इकडे मेल्टेड तूप घेतले आहे. 1.5 वाटी एवढे मी तूप घेतले आहे आणि अर्धी वाटी एवढे dink घेणार आहे. स्टार्टिंगला आपण 2 चमचे तूप घालून तूप थोडे गरम होऊन द्यायचे आहे आणि त्यामध्येच आपण थोडा थोडा करून dink तळून घेणार आहोत. सर्व एकदम नाही घालायचे, थोडा थोडा करूनच आपल्याला dink यामध्ये घालायचा आहे, जेणेकरून तो एकदम व्यवस्थित तळल्या जाईल आणि मस्त फुगू शकता. कशा प्रकारे dink तुपामध्ये एकदम फुलला आहे, त्यामुळे आपण इकडे थोडा थोडा करूनच ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे मी सर्व मेजरमेंट वाटीच्या साहाय्याने दाखवणार. तुम्ही घरातली कोणतीही वाटी घेऊन मेजरमेंट करू शकता. इकडे माझा dink सर्व तळून झाला आहे आणि आता याला आपण वाटीच्या साहाय्याने मॅश करून घेणार आहोत. एकदम ह्याचा आपल्याला भुगा करून घ्यायचा आहे. ते तुम्ही इकडे बघू शकता मी कशा प्रकारे करत आहे. हे माझं करून झालं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. ते इकडे मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतला आहे. हे पण आपल्याला तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनटं आपल्याला तुपामध्ये हे फ्राय करून घ्यायचं आहे. काजू, बदाम, पिस्ता ह्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तसेच मी इकडे 2 चमचे एवढे मनुका घेतला आहे. मनुकाही आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. अगदी 2 मिनटात मनुका तळून होतो. तर इकडे आपला मनुकाही तळून झाला आहे. आता आपण काढून घेऊया. तर इकडे आपल्याला पावणा वाटी म्हणजेच 3/4 कप एवढं आपल्याला डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे आणि हे वजनीप्रमाणे बघता तर तुम्ही 60 ग्राम एवढे आहेत. इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतले आहे. तुम्ही आपले सुके खोबरे घेतले तरी चालेल. हे पण आपण अगदी 2 ते 3 मिनटं परतून घेणार आहोत. ह्याचा एकदम कलर चेंज नाही होऊन द्यायचा. हलकासा कलर चेंज झाला की हे आपण काढून घेऊया. तसेच मी यामध्ये घेतले आहे 2 चमचे एवढे खसखस, 2 चमचे कलिंगडाच्या बिया. हे सर्व आपल्याला मीडियम टू लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता खसखस एकदम तडतडत आहे, म्हणजे इकडे आपली खसखस भाजली आहे. खूप जास्त डार्क असा शेड येईपर्यंत भाजायचे नाही. नॉर्मल शेड आला की आपण ह्याचे हे काढून घेऊया. इकडे आपली खसखस आणि बिया पण भाजल्या आहेत, हे पण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
आता आपल्याला ड्रायफ्रूट्स हे वाटून घ्यायचे आहे. खूप जास्त फाईन पावडरही नाही करायची आहे आणि खूप जास्त जाडेही नाही ठेवायचे. मीडियम असे मी पावडर करून घेतली आहे. तर इकडे आपले सर्व जिन्नस वाटून रेडी झाले आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. त्यासाठी मी इकडे कढईमध्ये 3 चमचे एवढे तूप घेणार आहे. स्टार्टिंगला जे आपण 1.5 वाटी एवढे तूप मोजून घेतले होते त्यातलेच हे तूप आहे. हे आता स्टार्टिंगला आपण 3 चमचे एवढे तूप घेणार आहोत. सर्व तूप आपल्याला एकदम घालायचं नाही आहे. इथे तुपामध्येच आता आपण घालणार आहोत 1.5 वाटी एवढं गव्हाचे पीठ. हे पीठ घालून आपल्याला मीडियम टू लो गॅसवर परतून घ्यायचे आहे. असेच आपल्याला सतत हलवत राहायचे आहे आणि हे परतून घ्यायचे आहे. सर्व तूप आपल्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता यामध्ये परत 1 चमचा तूप घालून आपण हे मिश्रण परत एकजीव करून मीडियम टू लो गॅसवर ह्याला असेच परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण परत तूप घालणार आहोत. इकडे आपण 2 चमचे एवढे तूप घालायचे आहे. 2 चमचे तूप घालून ह्याला परत आपण लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. पण सर्व तूप एकत्र घालायचे नाही आहे, थोडे थोडे करून घालायचे आणि मग ह्याला परतून घ्यायचे आहे, जेणेकरून ह्यालाही तूप सुटते. तर तुम्ही इकडे बघू शकता कशा प्रकारे आपले पीठ भाजल्या गेले आहे. याचप्रमाणे आपल्याला एकदम खरपूस लालसर पीठ भाजून घ्यायचे आहे. इकडे माझे 8 ते 10 मिनटं झाले आहे आणि पिठाला आता तूपही सुटले आहे. आता जे राहिलेले तूप होते ते पण सर्व तूप आपण यामध्ये घालणार आहोत. हे घालून आपल्याला परत गॅस मीडियम ठेवून हे पीठ भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून ते एकदम फ्लफी असे होतील. तर तुम्ही इकडे बघू शकता पीठ कशा प्रकारे फ्लफी झाले आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांनंतर हे पीठ असे फ्लफी होते. या प्रकारे आपले पीठ भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता पिठाचा कलरही चेंज झाला आहे आणि पीठ एकदम फ्लफी असे आपले भाजून रेडी झाले आहे. तसेच मी यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे. व्हिडिओ दाखवायला स्किप झाली त्यामुळे मी दाखवू शकत नाही. गॅस बंद करून हे पीठ आपल्याला खाली उतरून घ्यायचे आहे. प्लॅटफॉर्मवर हे पीठ ठेवून आपल्याला 1 मिनटं असेच सतत हलवायचे आहे. इकडे आपले 1 मिनटं झाले आहे. आता यामध्येच घालणार आहोत गूळ. तर मी इकडे 1.5 वाटी एवढा गूळ घेतला आहे. गरम असतानाच आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ घालून हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचे आहे. गरम असल्यामुळे गूळ एकदम लगेच मेल्ट होतो. याचप्रमाणे ह्याला 5 मिनटं असेच मिक्स करायचे आहे. गूळ इकडे मेल्ट झाला आहे. आता यामध्ये आपण जे पण वाटून ठेवलेली आणि भाजून ठेवलेली सर्व जिन्नसे यामध्ये घालणार आहोत. इकडे मी स्टार्टिंगला एकच वाटीचं मेजरमेंट घेतलं आहे आणि त्याच वाटीने मी सर्व मेजरमेंट घेतलं आहे. तुम्ही घरातली कोणतीही वाटी मेजरमेंटला घेऊ शकता.
सर्व जिन्नस घातले आहे. आता हे मिक्स आपल्याला थोडी फास्ट करायची आहे.
ही प्रोसेस
हे सर्व आपल्याला व्यवस्थित पीठ आणि गुळामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. ते इकडे माझे मिक्स झाले आहे आणि थोडेसे हाताला सोसे असे गरम असेल तेव्हाच आपल्याला लाडू वळायचे आहे. हे ऑर्डरचे लाडू होते, बोलली की तुमच्यासोबत पण ही recipe मी शेअर करते, म्हणून आज ही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर एकदम पटकन आपले लाडू बनवून रेडी झाले आहे, तर तुम्ही इकडे बघू शकता. तर तुम्हाला हे लाडू ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता किंवा इन्स्टाला किंवा फेसबुकलाही तुम्ही मला मेसेज करू शकता. तर इकडे आपले लाडू रेडी झाले आहे. recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.